भाजपचे जे पंचायत ग्रामपंचायतीचे सदस्य होते त्यांच्याबरोबर काँग्रेसची ग्रामपंचायत सदस्य एक होती योगिता नाईक, तिनेही मला पाठिंबा दिला होता. तुम्ही बोलता की विरोधक, मग काँग्रेसची जे ग्रामपंचायत सदस्य माझे पाठीमागं जर ठामपणे राहिली का अमर म्हात्रे उपसरपंच राहिला तर कामं होतील, तर विरोधक असा विषय नव्हता. कारण त्यावेळेला इलेक्शन असं झालं होता का सर्व पक्ष युतीतून इलेक्शन लढला गेला होता. स्पेशल भारतीय जनता पार्टीचे आम्ही कोणीही उमेदवार नव्हतो. तर निलेश खारकरकडून माझ्यावर अन्याय झालेला आहे, मी स्पष्ट बोलतो. 23 जून 2023 रोजी ज्यावेळी माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला त्यावेळेला माझे हात तुटले गेले, डोक्यावर वार झाले माझ्या. 23 जून 2023ला अटॅक झाला. 20 दिवसानंतर मी सांगतो की 20 दिवसांत दोन्ही हात बांधलेले, डोक्यावर पट्टी असताना मी ऑफिस जॉईन केला. त्यावेळी यांच्या ऑफिसमध्ये यायची हिंमत नव्हती भाजपच्या. का भीती होती? तर कोणी येऊन आमच्यावर अटॅक केला तर काय होईल? आम्ही आमचा जीव मुठीत ठेवून नाही तर जीव समोर ठेवून आम्ही भाजपचं काम केलं आहे. भाजप आम्ही जगलेलो आहोत, भाजपच्या रणनीती आम्ही जगलेलो आहोत. ज्यांच्या खांद्याला खांदा लावून बोलतायत ते म्हणजे राजेंद्र पाटील, समजा त्यांचं नाव अप्रत्यक्ष घेतात ते. तर मग निलेश खारकर यांना मी विचारतो की बाबा अरे, माझ्यावर अटॅक झाल्यानंतर तू भाजपचा सरचिटणीस होतास, तू भाजपचा खूप मोठा कार्यकर्ता आहेस, एकनिष्ठ कार्यकर्ता आहेस, तर मग तुला एक महिन्यानंतर झालेल्या राजेंद्र पाटील यांच्या मुलाच्या लग्नात दिवसाढवळी जायचं होतास ना? तुला जर आहेर होता लग्नात जाऊन द्यायचा होतास. रात्री 2 वाजता तू सपत्नीक जायची गरज काय होती हल्दीला त्याच्या? का लोक नसताना रात्री 2 वाजता जायची गरज काय होती? भारतीय जनता पार्टीने माझ्यावर अन्याय केला हा मी अजूनपर्यंत मला नाही वाटत का माझ्या आठवणीत नाही का मी स्टेटमेंट कुठं दिली. मी विरोध केला उमेदवाराला. भारतीय जनता पार्टीने अन्याय केल्याचा मी उल्लेख केलेला मला आठवणीत नाही, झाला असेल कुठे माहीत नाही, पण माझा विरोध हा त्या उमेदवाराला आहे. आणि जे म्हणतात की खांद्याला खांदा लावून मी आहे त्यांच्याबरोबर विरोधकांची, ज्यांनी माझ्यावर अविश्वास ठराव आणला होता, तर त्यावेळेला मी याही सांगू शकतो की भाजपचे जे पंचायत ग्रामपंचायतीचे सदस्य होते त्यांच्याबरोबर काँग्रेसची ग्रामपंचायत सदस्य एक होती योगिता नाईक, तिनेही मला पाठिंबा दिला होता. तिनेही त्यांच्या म्हणजे तुम्ही बोलता की विरोधक, मग काँग्रेसची जे ग्रामपंचायत सदस्य माझे पाठीमागं जर ठामपणे राहिली का अमर म्हात्रे उपसरपंच राहिला तर कामं होतील, तर विरोधक असा विषय नव्हता. कारण त्यावेळेला इलेक्शन असं झालं होता का सर्व पक्ष युतीतून इलेक्शन लढला गेला होता. स्पेशल भारतीय जनता पार्टीचे आम्ही कोणीही उमेदवार नव्हतो. हे उमेदवार होते त्यावेळची ती युती परिवर्तन आघाडीच म्हणायला लागेल, असा तो होता. दुसरा विषय अन्यायाचा जो विषय बोलतायत ते, तर निलेश खारकरकडून माझ्यावर अन्याय झालेला आहे, मी स्पष्ट बोलतो. 23 जून 2023 रोजी ज्यावेळी माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला त्यावेळेला माझे हात तुटले गेले, डोक्यावर वार झाले माझ्या.
त्याच्यानंतर निलेश खारकरला जर वाटतंय की बाबा तो भाजपचा कट्टर समर्थक आहे, अध्यक्ष, तो अध्यक्ष आहे विभागाचा, त्याची वाईफ अध्यक्ष आहे महिलांची, उमेदवार पण घरातच आहे. त्याला वाटत असेल की बाबा अमर म्हात्रे कुठेतरी चुकतंय, तर त्याच्या चुका मी दाखवू इच्छितो की ज्यावेळी माझ्या 23 जून 2023ला अटॅक झाला, 20 दिवसानंतर मी सांगतो की 20 दिवसांनी दोन्ही हात बांधलेले, डोक्यावर पट्टी असताना मी ऑफिस जॉईन केला. त्यावेळी यांच्या ऑफिसमध्ये यायची हिंमत नव्हती भाजपच्या. का भीती होती? तर कोणी येऊन आमच्यावर अटॅक केला तर काय होईल? आम्ही आमचा जीव मुठीत ठेवून नाही तर जीव समोर ठेवून आम्ही भाजपचं काम केलं आहे. भाजप आम्ही जगलेलो आहोत, भाजपच्या रणनीती आम्ही जगलेलो आहोत. माझ्यावर अटॅकनंतर ज्यांच्या खांद्याला खांदा लावून बोलतायत ते म्हणजे राजेंद्र पाटील, समजा त्यांचं नाव अप्रत्यक्ष घेतात ते, तर मग निलेश खारकर यांना मी विचारतो की बाबा अरे, माझ्यावर अटॅक झाल्यानंतर तू भाजपचा सरचिटणीस होतास, तू भाजपचा खूप मोठा कार्यकर्ता आहेस, एकनिष्ठ कार्यकर्ता आहेस, तर मग तुला एक महिन्यानंतर झालेल्या राजेंद्र पाटील यांच्या मुलाच्या लग्नात दिवसाढवळी जायचं होतास ना? तुला जर आहेर होता लग्नात जाऊन द्यायचा होतास. रात्री 2 वाजता तू सपत्नीक जायची गरज काय होती हल्दीला त्याच्या? का लोक नसताना रात्री 2 वाजता जायची गरज काय होती? भेटाय त्यांना द्यायला आणि गुच्छ पण देत आहेत तुला. याचा अर्थ अजून एक सांगतो, माझ्यावर अटॅक झाल्यानंतर तू प्रशांत पाटील यांना किती फोन केलेस, जे राजेंद्र पाटील यांचे भाऊ आहेत, शेका पक्षाचे नेते आहेत? तर माझ्यावर कुठल्याही हे करण्या अगोदर त्यांनी स्वतः बघावे. आणि अन्याय त्यांनी फक्त अमर म्हात्रेवरच नाही केला, अन्याय त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कुटुंबावर पण केलेला आहे. अन्याय त्यांनी उलवा नोडमधील अशा लोकांवर केलेला आहे की त्याचं एक उदाहरण सांगतो मी. आठवडा मार्केटच्या विरोधात अमर म्हात्रे पहिल्यापासून लढत होता. आमची भांडणं होती संजय नाईक बरोबर. संजय नाईकचा आठवडा मार्केट फक्त, कारण त्यावेळी मंगळवार शुक्रवार लागायचा, शुक्रवारचा मार्केट बंद झाला होता, मंगळवारचा चालायचा. त्यावेळेला आम्ही पोलीस स्टेशन सिडकोमध्ये जाऊन फक्त मी 10 वेळा हाच विषय घेतला. माझ्या वचननाम्यामध्ये तो विषय आहे का सिडकोनी तो आठवडा मार्केट कुठंतरी एका शहराच्या अलग एरियामध्ये द्यावा, तिथं पार्किंगची सुविधा करावी, रातोरात तो साफसफाई करावा आणि जे लोक विक्रेते येतात त्यांचं आयडेंटिफिकेशन करावं. कारण जर बांगलादेशी त्याच्यात आले, रोहिंग्या जर आले, ते लोक आपलाच पैसा कमवून आपल्या देशाच्या आपल्या विघातक प्रवृत्तींना बल देण्याचं काम करतात. त्याच्या विरोधात मी लढत होतो. त्याच्यातूनच संजय नाईक यांनी ज्यावेळी माझ्यावर अटॅकची सुपारी दिली, ते पूर्ण डिटेल्स पोलिसांसमोर आले. ते इन्व्हेस्टिगेशन करता वेळेस आमदार साहेबांनी मदत केली आम्हाला.
कर्नाटकच्या बॉर्डरवर त्यांना पकडण्यात आलं दुसऱ्या दिवशी. आणि मकोकाचे आरोप होते, असे नाहीत का साधे सुधे नाही, सर्व लोक हद्दपार मकोकावाले होते, अशा लोकांना सुपारी दिली होती. तो संजय नाईक ज्यावेळी आमदारकी होती त्यावेळी प्रीतमदादांचं काम करीत होते. प्रीतमदादांचा आणि जे.एम. म्हात्रे साहेबांचा ज्यावेळी पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये, त्यावेळी जर त्यांनी पक्षप्रवेश केला असता तर तो त्यांचा कार्यकर्ता म्हणून मीही समजू शकलो असतो. पण स्पेशली निलेश खारकर याने मला डॅमेज करण्यासाठी बामण डोंगरीत एक माझ्या म्हणजे पॅरेलल एक टीम तयार करण्यासाठी संजय नाईक यांचा गवगवा करून आमदार साहेबांना मजबूर केलं महेश शेटना की त्याचा पक्षप्रवेश झाला पाहिजे. आणि तो पक्षप्रवेश थाटामाटात करण्यात आला आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की संजीवजी नाईक यांच्या प्रवेशामुळे इथं बलकटी निर्माण होईल. मग आत्ता मी त्यांना सांगतो की संजय नाईक यांचा फोटो पण टाकायला पाहिजे होता, त्यांचे कार्य टाकायला पाहिजे होतं. आम्ही आमच्या वचननाम्यात जे मुद्दे मांडलेत ते त्यांच्या बुद्धिमत्तेच्या बाहेरचे आहेत. तुम्हाला सांगतो, माझा वचननामा वाचून मग तो सांगतो का आता पेट्रोल पंपाचा आम्ही उद्घाटन करणार होतो, पण आचारसंहिता लागली. अरे बाबा, आचारसंहिताच्या 5 दिवस अगोदर तिथे पत्रा मारून घेण्यात आली कॉन्ट्रॅक्टरकडून. त्यावेळी आम्ही उभे राहिलो, त्यांना सांगितलं तो काम चालू करा. त्यांनी सांगितलं MDकडे एक सही बाकी राहिली, ती सही झाली का मी चालू करतो. 10 गुंठ्यामध्ये पेट्रोल पंप आहे, 7 गुंठ्यामध्ये CNG pump आहे. सेक्टर 22मध्ये इंडियन ऑइलचा एक फक्त बॅनर लागलेला आहे. आम्ही सिडकोला या तुमच्या चॅनलच्या वतीनं आवाहन करतो की तुम्ही जे आम्ही मुद्दे मांडलेत त्याच्यामध्ये आठवडा मार्केट विस्थापित करून, नियोजित विस्थापित करून शहरवासियांचा ट्रॅफिकचा आणि कचऱ्याचा प्रश्न मिटवावा, पंप हाऊस बसवून पाण्याचा प्रश्न मिटवावा. रात्री अपरात्री 11 नंतर कुठल्या गार्डनला तुम्ही गेलं तर चरस गांजा घेणारी मुलं जी आहेत ती बेधुंद होतात. मुलींना, आपल्या भगिनींना बाहेर निघणं मुश्किल होऊन जातं आहे. त्याच्यावर नियंत्रण आणावा. 24, 25, 25A हा त्याचा गाव आहे. कोणाचा? निलेश खारकरचा उमेदवार आहे, त्याची वाईफ. त्याचा तो रोड, त्याच्या घरापासूनचा रोड तो 25A पर्यंत तुम्ही आज जाऊन बघा व्हिडिओ काढून, अक्षरशः झोपडपट्टी करून ठेवलेले आहे, ड्रेनेज आणि रस्ते. इथं तिथं फोटो काढण्यापेक्षा स्वतःच्या गावाचा रस्ता सुधरव. मी उपसरपंच असताना सिडकोमधून 7.5 कोटीचा निधी आणून तो काम चालू करून स्वतः उभा राहून शेजारशेजारची भांडणं असतील तर त्यांना सांगायचो आम्हाला शिव्या द्या. माझ्याबरोबर त्यावेळी काँग्रेसचे सदस्य योगिता नाईक यांचे हजबंड, गीता ठाकूर ग्रामपंचायत सदस्य भाजपचे त्यांचे हजबंड, आम्ही लोकांनी उभं राहून लोकांची शिव्या ऐकून, आणि मी स्पेशली जायचो जर नाही कोण ऐकलं तर बाबा दोघे मला शिव्या द्या तर मारा, पण मला काम करायचं आहे. पाण्याच्या टाकीचा जो प्रश्न आला त्यावेळी तिथं गडकरी फॅमिलीच्या आधिपत्याखाली जमीन आम्ही कन्व्हिन्स करून तो टाकी बनवून घेतली आणि आज 70 ते 80% गावातील लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटवला. शहरामध्ये काम करत असताना साहेब, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो का कोणाचाही विषय असेल आणि कुठल्या जाती धर्माचा आम्ही बघितला नाही, त्याचं मत आहे की ते बघितला नाही. आम्ही रात्रंदिवस आज काम करतो आहोत 11-12 वर्षे. म्हणून पूर्ण सोसायटी मी सांगतो, आज त्यांच्याबरोबर जे लोक आलेत त्यांनी देवावर शपथ घ्यावी आणि सांगावं का बाबा कितीला विकले गेलेत ते. आणि आमच्याबरोबर आहेत त्यांची स्टेटमेंट घ्या. चहा पाणी जेवणाचा लागला चूक होईल तो स्वतःचे पदरनी पैसे टाकून, मी सांगतो, मला तर ते बोलत पण नाही. ते सांगतात, अमर शेठ, आम्हाला माहिती आहे तुमची परिस्थिती काय आहे ती. आम्ही चहा पाणी देतो, नाश्ता देतो, जेवण देतो, जे कोण काम करतात दिवसभर त्यांना. तुम्ही याच्याकडे बघायचा नाही. आणि जर इथं जर 24-25 हजार मतं आहेत साहेब, 12 ते 13 हजार मतदान व्हायची शक्यता वाटते मला, 50,000 म्हणजे 50%च्या आसपास. त्यातून आम्ही कमीत कमी साहेब त्यांच्यापेक्षा 2 ते 3 हजार मतांनी पुढं राहू, हा विश्वास मला सोसायटीच्या लोकांनी दिलेला आहे. आणि प्रत्येक गावातून तुम्ही सर्वे करा, तुमच्याकडे सर्व डाटा येतो. प्रत्येक गावातून त्याला मी लीड देतो. स्वतः त्याच्या स्वतःच्या गावातून त्याला लीड नाही दिली तर आज इथे सांगतो मी का राजकारणात पुन्हा उतरताना 10 वेळा विचार करीन मी. का? कारण त्यांनी केलेली कामं त्याच्या गावासाठी, कधी आंदोलनाचा विषय घेतात तो, एअरपोर्टचा फोटो टाकतात, एअरपोर्टची एक केस निलेश खारकरने दाखवायची त्याच्या अंगावर असलेली, नाहीतर अमर म्हात्रे दाखवतो त्याच्यावर केसी किती आहेत त्या. प्रत्येक वेळेला पोलिटिशियनला जाऊन पॉलिसी करायची का साहेब नाही हे ते करून नोटीससुद्धा घ्यायची यांनी कधी हिंमत नाही केली. आणि आम्ही खुले दिने दिबा पाटील साहेब, लोकनेते दिबा पाटील साहेबांसाठी नोटीसही घेतल्या आणि केसेसही घेतलेल्या आहेत प्रत्येक वेळेला आणि पूर्ण परिवार सगळं आम्ही उतरलेलो आहोत.